आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. लहान मुलांना कोरोना लसीकरणाबद्दल केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर bharati pawar यांनी भाष्य केलंय. देशात बारा ते सतरा या वयोगटातील मुलांचं लसीकरण सुरू केलं जाईल अशी माहिती डॉक्टर bharati pawar यांनी दिली आहे. दरम्यान देशभरातल्या ऑक्सिजनच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला गोंधळ दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं देशातल्या सगळ्या राज्य सरकारना पत्र लिहिलंय असंही त्या म्हणाल्या. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
लहान मुलांचं लसीकरण सुरू होणार आहे. बारा ते सतरा वयोगटातील मुलांच्या संदर्भात या प्रकारचे संकेत मिळालेले आहे. या सर्व विषयावरती बोलण्याकरता माझ्यासोबत आहेत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर bharati pawar. आपलं स्वागत आहे News eighteen Lokmatमध्ये. कोरोनाच्या काळामध्ये लहान मुलांना टार्गेट केलं जाईल तिसऱ्या लाटेमध्ये अशी शक्यता व्यक्त केली जात होती. त्यानंतर आता केंद्र सरकार विचार करते की लहान मुलांचं लसीकरण करायचं आहे, बारा ते सतरा वयोगटातील मुलांचं. संकेत मिळत आहे की लसीकरण आगामी काही महिन्यात सुरू होईल. काय माहिती आहे?
आज आजही आपण कोरोनाच्या संकटामध्ये सामना करत असताना लहान मुलांच्या लसीकरणाचा प्रश्न अठरा दो अठरा वर्षाच्या वरील <clears throat> vaccination केंद्र सरकारकडून फ्री दिलं जात आहे. अठरा वर्षाच्या खालील लहान मुलांच्यासाठीचं vaccine यासाठी ट्रायल चालू आहेत. भारत बायोटेक असेल, झायडस कॅडिला असेल, या कंपन्या आपल्या ट्रायल हे चालू आहेत. आणि आमचं म्हणणं आहे की जर ट्रायल सक्सेस झाल्या त्या प्रमाणात तर मला वाटतं ती vaccine येण्यासाठी नक्कीच आमचं सगळ्यांचे लक्ष आहे. परंतु अजून तसं काही सांगता येत नाही कधी येणार आहे. आरोग्याचा विचार करता, सेफ्टीचा विचार करता, इम्युनोजेनिसिटी, इफिकसी या सगळ्या गोष्टी कुठलंही vaccine देत असताना विचारात आणाव्या लागतात. आणि मला वाटतं ती सेफ्टी आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण नक्कीच तिथे स्वतः देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं लक्ष आहे. देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित राहायला पाहिजे, अगदी लहान मुलांपासून. मला वाटतं हे सगळ्याच पार्श्वभूमीवर आमचे मंत्री महोदय मनसुखभाई मांडविया हे देखील सातत्याने कंपन्यांशी बोलत आहेत. लवकरच आलं तर अजून एक मोठा सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रयत्न चालू आहेत. करोनाला जर आपल्याला हरवायचं असेल तर टेस्ट, ट्रॅक, ट्रीटमेंट, vaccine आणि कोविडपासून बचावासाठीचे सगळे संरक्षणाचे उपाय या पंचसूत्रीचा जर आपण अवलंब केला, त्यातलं vaccine हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. पण याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही सोशल डिस्टन्स, मास्क या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर त्याच्यासाठी आपण अपयशी ठरू. आज आपणही प्रयत्न केले पाहिजे की तिसरी लाट येऊच नाही.
आपण जर सगळ्यांनी काळजी घेतली, केंद्र सरकार सातत्याने वारंवार सूचना देत आहे, राज्यांना सूचित करत आहेत की ह्या कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियरचा तुम्ही स्ट्रिक्टली खाली सूचना द्या.
केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर bharati pawar यांनी स्पष्ट म्हटलंय की आम्ही लहान मुलांच्या लसीकरणासाठी युद्धस्तरावरती प्रयत्न करतो आणि सोबतच ऑक्सिजनच्या संदर्भात आम्ही राज्य सरकारला पत्र लिहिलंय, ती आकडेवारी केंद्र सरकारकडे आली की आम्ही जनतेपुढे मांडू. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट रमाशंकरसह प्रशांत रामदास, news eighteen Lokmat.
आणि या महत्त्वाच्या दिल्लीतल्या बातमीनंतर आता बातमी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या.